सर्व नवनिर्वाचित जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्या उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अपयश आलं, परंतु पक्षासाठी अत्यंत प्रामाणिकपणे जिद्दीने ज्यांनी झुंज दिली, त्या सर्व पराभूत उमेदवारांचं सुद्धा भावी काळासाठी त्यांच्या वाटचालीस मी शुभचिंतन व्यक्त करतो. आजच्या या आभार मेळाव्याला एक वेगळी झालर आहे. एका डोळ्यामध्ये आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या निवडणुकीच्या काळामध्येच आपल्या सगळ्यांना सोडून या ठिकाणी गेले. त्याचं दुःख त्या क्षणापासून आत्ताच्या क्षणापर्यंत प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निश्चित प्रकारे आहे. कारण अशी माणसं काही असतात की जी जन्माला आल्यापासून शेवटपर्यंत आपला जास तोपर्यंत समाजासाठी काम करत असतात, राज्यासाठी देशासाठी काम करत असतात. आणि ही माणसं जाण्यानं प्रत्येक नागरिकाला किंवा देशातल्या प्रत्येक माणसाला दुःख होत असतं आणि ती वेदना राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आजही आत्ताही या ठिकाणी आहे. एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं निर्विवाद असा विजय आंबेगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी मिळवलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पंचायत समितीवर झेंडा फडकलेला आहे, जिल्हा परिषदेवर झेंडा फडकलेला आहे. आणि अशा या वातावरणामध्ये आभार मानायचं की दुःख मानायचं हा प्रश्न प्रत्येक कार्यकर्त्यांसमोर आणि प्रत्येक नेत्यासमोर त्या ठिकाणी आहे. खरं म्हणजे ज्या क्षणाला, ज्या ज्या दिवशी किंवा ज्या क्षणी अजितदादांच्या दुर्घटनेची घटना आपल्याला प्रत्येकाला कळाली, त्यावेळेस निवडणुकीतला उत्साह, निवडणुकीतली ईर्ष्या, निवडणुकीतली जिद्द ही सगळे आपण सगळे नेत्यांसकट सगळे त्या ठिकाणी सोडून दिल्यासारखं झालं. म्हणजे जर शरीरातून प्राण जावा तशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. परंतु एक दोन दिवसानंतर पुन्हा एकदा पक्षाचा आदेश आला. साहेबांनी आणि दादांनी सांगितलं की आपण शांततेने ही निवडणूक लढू, कसल्याही पद्धतीच्या मेळावे सभा वगैरे न घेता दादांना श्रद्धांजली म्हणून आपण या ठिकाणी ही निवडणूक लढू. आणि मला आठवते, आंबेगाव तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्ता तयार झाला आणि एक दोन दिवसानंतर पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचं तालुक्यासाठी असणारं विकासाचं योगदान, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचं विकासासाठी असणारं योगदान, हे सगळं प्रत्येकाच्या घराघरामध्ये आपण जाऊन त्या ठिकाणी सांगितलं. आणि आज जर पाहिलं तर निश्चित प्रकारे या आंबेगाव तालुक्यातील जनतेने खऱ्या अर्थानं दादांना श्रद्धांजली म्हणून या आंबेगाव तालुक्याच्या पंचायत समितीवर आणि जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवलाय. त्यामुळे या आंबेगाव तालुक्यातील तमाम मतदारांचा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. परंतु मगाशी मताजी शेठ बोलले, मला खरोखर साहेब ते आवडलं की आता पहिल्यासारखं राजकारण राहिलं नाही. पूर्वी विकासाचं राजकारण असायचं, विकास केला की लोकांनी इकडं तिकडं जरी झालं तरी हरकत नसायची, म्हणजे सुखदुःखात नाही गेलं तरी चालायचं. परंतु आता एक वेगळा ट्रेंड या ठिकाणी आला आहे. एका बाजूला विकास पाहिजे, एका बाजूला लोकप्रतिनिधी लोकांच्या सुखामध्ये दुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. जर एक बाजू जरी कमी झाली तरी लोक त्या ठिकाणी नाराज होतात आणि मग अशा लोकांच्या पाठीमागं लोक जातात ज्यांचा विकासाचा आणि त्यांचा काही संबंध नसतो, ज्यांचा संघटनेचा आणि विचारधारेशी काही संबंध नसतो, अशा लोकांच्या पाठीमागं त्या ठिकाणी लोक जातात. तुम्ही पाहिलं या आंबेगाव तालुक्यामध्ये मी 1997 सालापासून राजकारणामध्ये आहे, परंतु या आंबेगाव तालुक्यामध्ये जशी युती पुढच्या लोकांची झाली तशी युती मी 97 पासून आतापर्यंत तरी त्या ठिकाणी पाहिली नाही. कसली विचारधारा नाही, कसलं तत्व नाही, आणि तरी सुद्धा लोक त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर थोडी थोडी राहायला त्या ठिकाणी तयार होते. म्हणून याच आभार मेळाव्याच्या दिवशी मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेल की आज या क्षणापासून जे थोडंफार 5-10% आपल्याला अपयश आले, संघटना आपण सगळ्यांनी मजबूत केली पाहिजे. गावागावामध्ये संघटनेचे तरुण कार्यकर्ते संघटनेमध्ये आकर्षिले गेले पाहिजे. जो लोकप्रतिनिधी तुम्ही पंचायत समिती सदस्य असाल, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य असाल, आपण सगळ्यांनी गावागावामध्ये त्या 5 वर्षाकरता नुसतं एक दिवस मिरवणुकीसाठी नाही तर 5 वर्षाकरता आपण त्या लोकांना बांधील आहोत, अशा पद्धतीने आपण लोकांची कामं केली पाहिजे. गावातून त्या आपल्या मतदारसंघाच्या गावातून आठवड्यातून एक तरी दिवस गेले पाहिजे, त्यांची गाराणी समजून सांगितली पाहिजे, समजून घेतली पाहिजे, त्यांचं त्या शंकेचं निराकरण त्या ठिकाणी केलं पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं दादांना श्रद्धांजली या ठिकाणी होणार आहे. मी पुन्हा एकदा उपस्थित आपल्या सर्वांचं, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या उमेदवारांना विजयी केलेला आहे त्यांचं आणि जे विजयी झालेले आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.